नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग टाकलेली आहे, तिची स्टिचिंग करणार आहोत. तर गळा उंची आहे आपली चार इंच अधिक अर्धा इंच, साडेचार इंच घेतलेला आहे. गळा रुंदी आपण अडीच इंच आणि वरतून जी आहे ती पण आपण अडीच इंच घेऊन आव आपल्याला जो आवडीनुसार जो गळा घ्यायचा आहे तो आपण घेऊ शकतो. तर मी जो आहे थोडासा पान ह्या आकाराचा गळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा जो गळा आहे त्याला मी पाठपोट आहे ती मार्किंग करून घेतली आणि आपण आता बॅक साईड जो पार्ट आहे तो आपण खूप सोप्या पद्धतीने स्टिच करणार आहोत. म्हणजे हात शिलाई न करता, गळ्याला गोट न करता, कमरपट्टी न लावता आपल्याला ह्या पद्धतीने बॅक साईडचा जो गळा आहे तो तयार करायचा आहे. आणि फक्त हा गळा जो आहे ज्या पद्धतीने जर तुम्ही जर बॅक साईड पार्ट जो आहे तो तयार केला तर तुमचा पाठीमागचा जो भाग आहे तो फक्त पाच मिनिटामध्येच तयार होतो, त्याला लई वेळ लागत नाही आणि कामही आपलं झटपट आणि ब्लाऊजसुद्धा आपले पटपट होतात. तर अशा पद्धतीने जो काही मी गळा घेतलेला आहे त्या गळ्याच्या संपूर्ण कडेकडेनी ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला जो आकार दिला आहे त्या आकारावर टीप मारायची आहे. आणि कमरेलाही आपलं जे कमर आहे कमरेलाही आपण खालून एक सरळ टीप मारून घेणार आहोत. आणि जे पण आपलं एक्स्ट्रा जो कपडा आहे तो कटिंग करून टाकायचा आणि गळ्याचाही कपडा आपल्याला अर्धा अर्धा इंच अंतर ठेवून आणि तोही कट करून घ्यायचा आहे. संपूर्ण गळा आपल्याला अशा पद्धतीने आणि आपण जो काही आकार घेतलेला आहे त्या आकाराला छोटे छोटे कट आहेत असे लावायचे आहेत. तर हे कट लावल्यामुळं काय होतं, जो काय आपण गळा घेतलेला आहे, जी काय आपण डिझाईन घेतलेली आहे गळ्याची, त्या गळ्याला जो डिझाईनचा जो शेप आहे, त्या गळ्याचा जो आकार आहे तो एकदम क परफेक्ट येतो. तर अशा पद्धतीने गळा घेतल्यानंतर हा जो blouse आहे तो आपण उलटा करून घ्यायचा आणि बरोबर संपूर्ण अशा कडेकडेनी गळ्याच्या आकारावरती संपूर्ण गळा गळ्याला व्यवस्थित आहे ती टीप आहे एकदम फिनिशिंगमध्ये एकसारखी मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ह्या गळ्याला ज्यावेळेस आपली टीप मारून होणार आहे त्यावेळेस आपल्याला जो कमर आहे त्या कमरेलाही आपल्याला एकदम सरळ आहे ती टीप व्यवस्थित मारून घ्यायची आहे. आणि आपली गळ्याची जी टीप आहे ती बघू शकता एकदम मारून झालेली आहे, गळ्याचा आकारही एकदम परफेक्ट आलेला आहे. आता आपण कमरेलाही सरळ टीप मारून घेणार आहोत या पद्धतीने आणि साईडलाही कडेकडेने संपूर्ण कडेने आपल्याला टिपा आहेत त्या कमरेला मारून घ्यायच्या आहेत.
साईड टिपाही व्यवस्थित मारून घ्यायच्या आणि जे पण आपलं कडेचा कपडा आहे तो उरलेला आहे त्याचे आपल्याला कटिंग करून टाकायचे आहे. तर बघू शकता आपला बॅक साईड पार्ट आहे तो फक्त पाच मिनिटातच आपला गळा आहे तो तयार झाला. आता आपल्याला बॅक साईडचे टक्स घ्यायचे आहेत. तर टक्स घ्यायची ही बघा ही सोपी पद्धत आहे. ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आपला blouse आणि नखाने थोडंसं वठून घ्यायचं, म्हणजे आपले दोन्ही पार्ट आहे त्या साईडला आपण जे वठवलेलं आहे त्या खुणा व्यवस्थित उठून येता येतात. तर अशा पद्धतीने हा जो आपला बॅक साईडचे टक्स आहेत तेही आपले झालेले आहेत. दोन्ही टक्स एकसारखे मोजून घ्यायचे, खा कमी जास्त असले ते एकसारखे करून घ्यायचे आणि अजून एक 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 टीप आहे आपल्या टक्सला मारायची आहे. तर ह्या पद्धतीने आपला बॅक साईड पा गळा आहे म्हणजे बॅक साईड पार्ट आहे तो आपला संपूर्ण तयार झालेला आहे. बघू शकता आपला गळ्याला जी फिनिशिंग वगैरे एकदम छान आलेली आहे, आकारही एकदम छान आलेला आहे. तर आता आपल्याला फ्रंट पार्ट आहे तो तयार करायचा आहे. तर फ्रंट पार्टचा जो पुढील भाग आहे आपल्याला त्या भागाची गळा उंची घ्यायची आहे. सात इंच गळा रुंदी आपण घेतलेली आहे, अडीच इंच, आणि सरळ रेष मारून घ्यायची. प्रिन्सेस ब्लाऊज असल्यामुळं तुम्हाला जो काही तुम्हाला गळ्याचा आकार घ्यायचा आहे तो तुम्ही घेऊ शकता. प्रिन्सेस ब्लाऊजला आपण कोणताही आकार गळ्याला देऊ शकतो. आणि पेनाने आपल्याला जो गळा आहे तो एकदम डार्क करून घ्यायचा आहे, म्हणजे पाठपोट आपला जो गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित उठल्या जातो. आणि मग आपला जो फ्रंट साईड पार्ट घ्यायचा आहे ब्लाऊज पीसचा त्याच्यावर अस्तर टाकून जो आपण बॅक साईड पार्ट तयार केलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला फ्रंट पार्टही तयार करायचा आहे. म्हणजे आपला जो प्रिन्सेस ब्लाऊज आहे फक्त अर्ध्या तासामध्ये स्टिच करून होतो आहे. तर आपण ह्या पद्धतीने जर ब्लाऊजची जर स्टिचिंग जर केली तर एक्स्ट्राचा जे कपडा आहे तो आपण कटिंग करून घ्यायचा आणि गळ्याला त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायची आहे आणि अर्धा इंचाचा अंतर ठेवायचा आहे कपड्याचा आतून आणि मग तो गळा कट करायचा आणि छोटे छोटे कट आहेत ते आपल्याला लावून घ्यायचे आहेत. तर आणि मग जो आपला blouse आहे तो उलटा करून घ्यायचा आपल्याला. संपूर्ण गळ्याला कडेकडेनी आहे ते व्यवस्थित टीप मारून घ्यायची. अशा पद्धतीने तो आहे आपला ब्लाऊज पीस आहे तो एकदम सरळ करून घ्यायचा आहे. खालून गुडी वगैरे पडली आहे का त्या पण गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो गळा आहे आपला तयार झालेला आहे, बघू शकता. आता आपण जसं कमरेला टीप मारली होती तसं ह्या आपण पुढ पुढच्या पार्टला कमरेला जो आहे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे अशा पद्धतीने आणि कडेकडेने सुद्धा व्यवस्थित आहे त्या टिपा मारून घ्यायचा आणि कडेचा जो कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे.
तर अशा पद्धतीने जो पुढचा पार्ट आहे तो गळा गळ्याचा आणि कमरेचा तो आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला प्रिन्सेसच्या ज्या कटोरी आहेत आपल्या, म्हणजे पफ आहे तो प्रिन्सेस ब्लाऊजचा, तो आपल्याला जोडायचा आहे. तर तोही आपल्याला खूप सोप्या पद्धतीने जोडायचा आहे. सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. आणि एक वरतून आपल्याला दाब टीप द्यायची. आधी कपडा आहे तो आपण कटिंग करून घेतला, त्याच्यावरतून आपल्याला एक ह्या पद्धतीने दाब टीप घेऊ देऊन घ्यायची आहे दोन्ही पा कटोऱ्यांना. आणि एक मग खालून जी आहे ती सरळ टीप मारून घ्यायची ह्या पद्धतीने. ह्यालाही आपल्याला त्याच पद्धतीने स सरळ टीप मारून घ्यायची. आणि मग आपल्याला कडेकडेने संपूर्ण कडेकडेने एकसारखी टीप आहे ती आपल्याला मारून घ्यायची आहे. आपला अस्तर वगैरे आहे ते व्यवस्थित हात ठेवायचा आहे, कुठंच गोळा वगैरे होऊन नाही द्यायचा, फुगा वगैरे पडून नाही द्यायचा, ह्या गोष्टीचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि जे पण आपला एक्स्ट्रा कपडा आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. आपला जो कपडा कटिंग करून घेतलेला, तर आता आपण आपली जी कटोरी आहे प्रिन्सेसची, ज्या पुढील पार्टला आपल्याला ह्या पद्धतीने बघू शकता तुम्ही आपल्याला जॉईंट करायची आहे. तर बरोबर जी आपली कटोरी आहे परफेक्ट आपल्या तेवढ्या पार्टला आहे ती एकदम परफेक्ट बसणार आहे. बघू शकता एकदम बसलेली आहे व्यवस्थित, अजिबात कपडा खालीवरती झालेला नाही आपला. दुसरीही कटोरी आपल्याला त्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायची आहे. तीही आपली कटोरी त्याच पद्धतीने एकदम जे आहे तंतोतंत परफेक्ट, कमी जास्त न होता एकदम परफेक्ट बसणार आहे. ह्या पद्धतीने जे आहे आपल्याला ती जॉईंट करून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला वरतून जे आहे आपल्या प्रिन्सेसचा जो पफ आहे त्या पफला वरतूनही आपल्याला एक दाबटीप द्यायची आहे. ती दाबटीप द्यायची का आहे आपल्याला, आपल्या जे प्रिन्सेस कटला जो आहे ती फिनिशिंग आहे ती छान येते. दाबटीप दिल्यामुळे जो शेपही आहे तो एकदम व्यवस्थित येतो आणि छान येतो. तर बघू शकता आपला प्रिन्सेसचा जो पफ आहे तो किती छान आलेला आहे. अशा पद्धतीने प्रिन्सेस कटचा जो पुढील पार्ट आहे तो आपला संपूर्ण जो आहे तो तयार झालेला आहे. ह्या पद्धतीने झालेला आहे बघा, बघू शकता तयार. हे जो प्रिन्सेस पार्ट आहे त्याचा पुढील पार्ट आहे तो ह्या पद्धतीने तयार झालेला आहे. ह्याला पफही एकदम छान आणि असा फुगून आलेला आहे.
तर आता आपल्याला प्रिन्सेस जो पार्ट आहे याला हुकलुक पट्टी जी आहे ती बॅक साईड नसता ती फ फ्रंट साईडला फ्रंट साईड आहे. तर आता आपण एकसारखा आहे ते आपलं ग पुढील पार्ट आहे तो एकदम एकसारखा जुळून घ्यायचा आहे. मध्य सेंटर गळ्याचा बघून घ्यायचा आणि मग तो गळा जो आहे तो आपल्याला कटिंग करून टाकायचा आहे. आणि मग आपल्याला आयपट्टीसाठी जे आहे मी अस्तर घेणार आहे, डबल फोल्ड अस्तर घ्यायचं आहे. डबल फोल्ड अस्तर घेतल्यामुळं जे आपले आय आहेत ते लवकर खराब वगैरे होत नाही आणि व्यवस्थित आहे ती फिनिशिंगही व्यवस्थित येते आणि छान दिसायलाही blouse आपला असा ॲक्टिव्ह दिसतो. आणि अर्धा इंच अंतर ठेवून आपल्याला आयपट्टीला फोल्ड करून आणि सरळ टीप आहे ती मारून घ्यायची आहे. आणि मग आपल्याला असे व्यवस्थित आहे ते आय वगैरे करून घ्यायची. आणि ह्याच पद्धतीने आपल्याला हुकलुक पट्टीसुद्धा म्हणजे तिलाही आपण ह्याच पद्धतीने जॉईन करणार आहोत. आता आपण जो गळा घेतलेला आहे त्या गळ्याला आपल्याला लेस वगैरे व्यवस्थित आहे ती टाकून घ्यायची आहे. तर ब्लॅक आणि गोल्डन कॉम्बिनेशन आहे आपल्या ब्लाऊजचं. आपण लेसही ब्लॅक आणि गोल्डन घेतलेले आहे. तर लेस टाकल्यामुळं काय होणार आहे आपल्या ब्लाऊजला अजूनही आपल्या ब्लाऊजला लुक आहे तो एकदम छान येणार आहे.
अशा पद्धतीने आपल्याला सुईचा जो पॉईंट आहे तो मध्येच ठेवून आणि blouse आहे तो व्यवस्थित फिरवून घेऊन गळ्याच्या आकाराच्या एकदम पॉईंटवर आणि मग ती आहे ती लेस व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता आपल्या गळ्याला आपण अजून एकदा डबल आहे, कारण का लेस आहे थोडीशी ब्रॉड आहे, तर आपल्याला डबल एक टीप आहे ती मारून घ्यायची आहे. तर आपल्या गळ्याला जो आकार घेतलेला आहे त्याची जी फिनिशिंग आहे ती एकदम छान आलेली आहे. गळा पण दिसायला एकदम असा छान दिसतो. सोप्पा म्हणजे आपला पान गळा आहे. आता आपल्याला शोल्डरही लगेचच जॉईन करून घ्यायचे आहे. शोल्डर जॉईंट करताना शोल्डरची एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. शोल्डर आपण ज्यावेळेस फिटिंग करतो त्यावेळेस आपलं शोल्डर आहे ते मागं पुढं न झालं नाही पाहिजे, ह्या गोष्टीचीही काळजी घ्यायची. आणि शोल्डरला ज्यावेळेस आपण टिपा मारतो त्याच्या ज्या टिपा आहेत आपल्या शोल्डरच्या त्या आपल्याला तिरक्या मारायच्या आहेत. म्हणजे ज्या जी गळ्या आपण जिथून गळ्याचा आकार घेतो त्या आकाराच्या साईडनं आपल्याला आपल्या टिपा आहेत त्या व्यवस्थित आहेत त्या तिरक्या मारून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने टिपा मारून घेतल्यावर शोल्डर एकसारखं जुळून घ्यायचं आणि आपलं शोल्डर कमी जास्त आहे का बघून घ्यायचं. बॅक साईड पार्ट आहे तो कमी जास्त येतोय का, फ्रंट साईड क वाढतोय, ह्या गोष्टीची काळजी घेऊन आणि ते आपल्याला कटिंग करून टाकायचं आहे. आता आपण आपली जी बाही आहे ती जॉईन करून घेतोय. बाहीला सुद्धा सरळ टिपा मारून आणि एक दाब टिपा मारून आणि बाही उलटी करून आणि अस्तरच्या कडेकडेने स दोन्ही साईडने टिपा मारून घ्यायच्या. आणि जे पण काही आपला एक्स्ट्राचा कपडा उरणार आहे बाहीच्या कडेकडेचा तो आपण कटिंग करून टाकायचा आहे. हा जो कपडा आहे तो आपण कटिंग करून टाकणार आहोत आणि ह्याच लगेचच आपल्याला वरतून जे आहे ती दाब टीप देऊन घ्यायची आणि संपूर्ण कडेकडेने टिपा मारून घ्यायच्या आहेत. संपूर्ण कडेकडेने टिपा मारून झालेल्या आहेत. मध्य सेंटर आहे आपल्या बाहीचा तो काढून घ्यायचा ह्या पद्धतीने आणि आपलं शोल्डर घ्यायचं. दोन्ही साईड बाह्यांचा आपण मध्य सेंटर काढून घेतलं आणि शोल्डर ठेवून घ्यायचा आहे दोन्ही पार्ट आणि खोल बाजू आहे ती पुढील पार्टला आली पाहिजे आणि जी मोठी बाजू आहे ती बॅक साईड पार्टला आली पाहिजे. ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही बाह्या ज्या आहेत त्या आपल्याला ह्याच पद्धतीने जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तर अजिबात आपला कपडा जो आहे खालचा वरचा आहे तो दुमडला नाही पाहिजे, ह्या गोष्टीचीही तुम्ही काळजी घ्यायची आहे. म्हणजे तुमच्या ब्लाऊजला जी फिनिशिंग आहे ती एकदम छान येते आणि एकदम व्यवस्थित येते. म्हणजे blouse आहे तो टिपांना खालीवरती वाटत नाही, एकसारखी टीप येईल, ह्या गोष्टीचीही तुम्ही काळजी घ्यायची आहे. दुसराही पार्ट आपण लगेचच जॉईंट करून घेतोय. आणि अजून एक बाहेर ज्या एक्स्ट्राच्या टिपा आहेत त्याही आपल्या मारून झालेल्या आहेत. आता आपल्याला आपल्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती बॉक्स फिटिंग करायची आहे. तर ह्या पद्धतीने जी आहे आपली बॉक्स फिटिंग करायची आहे. तर एकसारखी टीप मारायची आहे. टीप आपली अजिबात खालीवर नाही झाली पाहिजे, वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे, या गोष्टीचीही तुम्ही काळजी व्यवस्थित घ्यायची आहे. आणि जे पण एक्स्ट्रा आहे ते आपल्याला कटिंग करून टाकायचं. तर हा जो आपला प्रिन्सेस कट ब्लाऊजची जिची जी कटिंग आहे, मी काल तुम्हाला जे चॅनलवरती आहे हा व्हिडिओ कटिंगचा अपलोड केलेला आहे. तर त्याच कटिंगचा आपण ब्लाऊजची जी आहे ती स्टिचिंग करतोय. तर हा जो स्टिचिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर काही समजत नसेल तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा का बा मला आम्हाला म्हणजे ताई काही समजलं नाही बो, काही समजलं तेही सांगा. तर आणि हा व्हिडिओ कसा वाटला तोही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत जर बघितला तर तुम्हाला ब्लाऊजच्या जे प्रत्येक गोष्टीच्या काही बारकावी बारीक गोष्टी असतात त्या तुम्हाला समजतील आणि तुमच्याही ब्लाऊजमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. तर व्हिडिओ बघताना शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. आता आपण आपल्या ब्लाऊजची जी आहे संपूर्ण फिटिंगच्या ज्या टिपा आहेत त्या मारून घेतो आहे. कमर आहे आपला अठ्ठावीस आणि दंडघेर आहे आपला नऊ, म्हणजे नऊच्या निम्मा आपलं साडेचार इंच, तर मी पावणे पाच इंच घेतलेलं आहे. पाव इंच जे आहे ते एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आणि आपला जो बाहीतला मोंढ्यातला जो जोड आहे दोन्ही साईडचा तो जो आहे तो एकसारखा आला पाहिजे, ह्या गोष्टीचीही तुम्ही काळजी घ्यायची आहे. तो जर आपला एकसारखा जर आला नाही तर आपल्या शोल्डरमध्ये शंभरमधले जे आहे पंच शंभरमधले पंचवीस टक्के ना आपल्या शोल्डरमध्ये प्रॉब्लेम येतो. मोंढ्यातला जो प्रॉब्लेम आहे तो आपला शोल्डरला बी येतो आणि मोंढ्यात पण येतो. तर ह्या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. आपला जो मोंढ्यातला जो जॉईंट आहे तो आपला एकसारखा आला पाहिजे. तर बघू शकता मी तुम्हाला आपला मोंढ्यातला जो जॉईंट आहे तो पण दाखवते. तो बघा एकसारखा दोन्ही आहे तो एकसारखाच आला पाहिजे, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर बघू शकता हा ब्लाऊजचा लुकही एकदम छान आलेला आहे आणि एल्बो बाही आहे, प्रिन्सेस कट आहे. तर पुन्हा एकदा सांगते, ब्लाऊजची जर स्टिचिंग जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की सांगा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कसा वाटतो ब्लाऊजचा लुक ते पण सांगा. श्री स्वामी समर्थ.